ही गोष्ट नाकारताच येणार नाही की भारतातील काही भागात आजही जबरदस्तीने लग्न लावून दिलं जातं. असे विवाह एक किंवा दोन्ही लोकांच्या संमतीशिवाय बिनदिक्कतपणे होत असतात, पण त्याचा परिणामही पुढे जाऊन अजिबात चांगला होत नाही. या व्यक्तीच्या पत्नीसोबतही असेच काहीसे घडले, ज्याने या जोडप्याचे संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करून टाकले. मी 29 वर्षाचा आहे, पण या एवढ्या वयात सुद्धा मी जे भोगलंय ते आजही आठवलं तरी माझं शरीर थंड पडतं. आयुष्याने मला अशा एका वळणावर आणून ठेवलं आहे की पुन्हा कधीही मी सुखाने जगेन असं मला वाटत नाही. माझी 2 लग्न झाली आहेत. पहिलं लग्न मी एका मुलीसोबत पळून जाऊन केलं. ती आमच्या शेजारी राहायला आली होती आणि तिथेच आमचं प्रेम जुळलं. आम्ही एकमेकांच्या प्रेमात आकंठ बुडलो होतो, पण तिच्या घरच्यांना आमचं हे नातं मान्य नव्हतं. शेवटी आम्ही पळून जाऊन लग्न करायचं ठरवलं. आमचा संसार सुखाचा चालला होता की इतक्यात माझ्या सासरकडच्यांनी माझ्यावर खोटी केस करून मला 14 महिन्यांसाठी जेलमध्ये पाठवलं. या काळात माझ्या बायकोसोबत काय झालं हे सुद्धा मला माहीत नाही. मला अटक झाली तेव्हा मी गरोदर होती. मी तिला म्हटलं, ती जे म्हणतात ते ऐक, पण स्वतःला आणि बाळाला सांभाळ. मी जेव्हा 14 महिन्यानंतर जेलमधून बाहेर आलो तेव्हा साहजिकच मी पहिला माझ्या बायकोला फोन केला. मी तिच्याशी खूप संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण काहीच होत नव्हतं. शेवटी तिने एकदा फोन उचलला आणि घरातल्या लोकांनी माझं लग्न जबरदस्ती दुसरीकडे लावून दिलं आहे असं तिने सांगितलं. हे सत्य ऐकून मला अश्रू अनावर झाले, पण स्वतःला सावरत मी जेव्हा तिला आमच्या बाळाबद्दल विचारलं तेव्हा तिने अचानक फोन ठेवून दिला. माझ्या मनात शंकेची पाल चुकचुकली. त्यांनी जबरदस्तीने तिचा गर्भपात तर केला नाही ना? माझे बाळ या जगात आलेच नाही का? असे नाना विविध विचार माझ्या मनाला वेदना देऊ लागले. या सगळ्याचा परिणाम हा झाला की मला व्यसन लागले. मी दिवस रात्र दारू पिऊ लागलो, सिगारेट ओढू लागलो. माझी बायको आणि बाळ यांच्या आठवणीने मी व्याकुळ व्हायचो. जगण्याची तर अजिबातच इच्छा नव्हती. पण याच काळात माझ्या आयुष्यात एक मुलगी आली आणि तिने मला आधार दिला. तिने मला पुन्हा माणसात आणलं. हळूहळू मी सुद्धा माझ्या दुःखातून बाहेर येऊ लागलो. नव्याने प्रेम करायला शिकलो. यानंतर मी तिला माझा भूतकाळ आणि पहिल्या बायकोबद्दल सगळं सांगितलं. तिने सुद्धा ते मान्य केलं. शेवटी आम्ही दोघांनीही लग्न करण्याचा निर्णय घेतला आणि सुखाने नांदू लागलो. दुसरं लग्न केल्यानंतर देखील पहिल्या लग्नामुळे माझ्यावर जी केस सुरू होती त्याचा खटला कोर्टामध्ये आजही सुरूच होता. नवीन तारीख मिळाली आणि त्या दिवशी माझी पहिली बायको सुद्धा त्या साक्ष द्यायला कोर्टात आली. ती तिच्या वडिलांसोबत आली होती आणि तिच्यासोबत एक बाळसुद्धा होतं. त्या बाळाला बघून माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. बाळाला पाहताच माझा संयम सुटला आणि मी त्याच्याकडे धाव घेतली. तिचे वडीलसुद्धा मला पाहताच रडू लागले आणि म्हणाले, मला माफ कर, मी तुझ्यावर केस केली नाही.
समाजाच्या लोकांनी जबरदस्तीने ती करायला लावली. या बाळासाठी आणि तुझ्यासाठी. माझ्या मुलीने स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त करून घेतलं. तिचं आता कोणीच उरलं नाहीये, पण आता तूच तिला सांभाळ. तिला सोबत घेऊन जा. ती लांब उभी राहून रडत होती. मी माझ्या बाळाला जेव्हा पाहिलं तेव्हा स्वतःवर संयम ठेवू शकलो नाही आणि तिला पुन्हा एकदा स्वीकारलं. पण तिला पाहताच माझी दुसरी बायको खूप चिडली, कारण यामुळे तिचे आयुष्यसुद्धा उद्ध्वस्त होणार होते. मी तिला समजावण्याचा प्रयत्न केला. तिने मुलाला स्वीकारण्यास तयारी दर्शवली, पण ती माझ्या पहिल्या बायकोला स्वीकारण्यास तयार नव्हती. पहिल्या बायकोने सुद्धा सांगितले की स्वीकारणार नसाल तर मी जगून काय करू, मला मारून टाका. आता मात्र मी पुरात अडकलो होतो. यावर उपाय म्हणून मी पहिल्या बायकोसाठी अजून एक घराचा बंदोबस्त केला आणि तिला त्या घरात राहण्यास सांगितले. तर अशा प्रकारे मी आज दुहेरी जीवन जगत आहे, ते सुद्धा दोन बायकांच्या साथीने. अनेकांसाठी हा खिल्ली उडवण्याचा विषय असेल, पण मी ज्या त्रासातून जातो आहे तो त्रास फार कमी लोकांना कळू शकतो. मी स्वतः अशी चुकीची शिक्षा भोगत आहे जी मुळातच मी केली नाही. आयुष्याने मला स्वतःच्या तालावर नाचवले आहे आणि आता मी इतका हतबल आहे की जे समोर चालले आहे ते फक्त पाहू शकतो, स्वीकारू शकतो आणि तसा जगू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.